हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत उंबराची भाजी. त्यासाठी मी उंबरांना स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पातेल्यात पाणी टाकून त्यात मीठ व हळद टाकावे. त्यानंतर गॅस चालू करून त्यावर ते पातेले ठेवावे. त्यानंतर त्यात धुतलेली उंबरं टाकावी व दहा ते पंधरा मिनिट त्यांना छान असे शिजू द्यावे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला कशी उकळी येत आहे व त्यात उंबरं शिजत आहेत. मी येथे एक उंबराला प्रेस करून बघितले आहे व आपली उंबरं छान प्रकारे अशी शिजलेली आहेत. आपण पाच मिनिटं तसेच झाकून शिजत ठेवलेली आहेत. त्यानंतर गॅस बंद करून त्यानंतर त्यांना एका कढईत काढून घेऊन स्वच्छ असं थंड पाण्याने त्याला एकदा धुवून घ्यावे. उंबरं उकडत ठेवलेले पाणी कशा प्रकारे झालेले आहे तुम्ही पाहू शकता. त्याला छान असे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर पुरण दळण्याची चाळणी घेऊन त्यात शिजलेली उंबरं टाकावी व थोड्या हलक्या हाताने त्याला गोल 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 अशा प्रकारे फिरवायचे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे, तुम्ही पण त्याच प्रकारे करू शकता. उंबरं ही एक औषधी वनस्पती आहे व तिचा फायदा आपल्या शरीराला खूप होतो. मी त्याच प्रकारे सर्व उंबरं चाळणीमध्ये टाकून फिरवून घेतलेली आहेत. त्यामुळे त्याच्यावरील हिरवा थर निघून गेलेला तुम्ही पाहू शकता. उंबरावरील हिरवा थर निघून गेलेला आहे व त्या चाळणीवर किती जास्त हिरवा थर बसलेला आहे तुम्ही पाहू शकता. मी उंबरांना दोन पाण्याने छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता उंबरं किती छान असे दिसत आहेत. ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल. किती स्वच्छ उंबरं दिसत आहेत. हाताने उंबरांना छान फोडून घ्यायचे. तर तव्यावर कांदा टाकून त्याला छान असे भाजून घेतलेले आहे. सोबत लाल मिरची, खोबरं व शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. अद्रक, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे व त्यासोबत भाजलेली लाल मिरची या सर्वांना मिक्सरच्या भांड्यात छान असे टाकून वाटून घ्यायचे आहे.
थोडे पाणी टाकून मिक्सरला असे छान बारीक पेस्ट काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, तेल, मसाल्याची पुडी, लाल तिखट, घरगुती मसाला, जिरे, मोहरी, हळद व त्यासोबत मीठ एवढे साहित्य लागणार आहे. कढईमधील तेल गरम झाल्यासोबत त्यात कांदा टाकून घ्यायचा. त्यानंतर तेजपत्ता, दालचिनी व लवंग तेलात टाकून घ्यायचे व त्याला छान पळीच्या साहाय्याने फिरवायचे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा. नंतर जिरे व मोहरी टाकून घ्यायचे व त्याला छान तेलात तडतडू द्यायचे. हळद टाकून घ्यायची व त्यासोबत कोथिंबीर टाकून घ्यायची. घरी तयार केलेला मसाला टाकलेला आहे. या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलेले आहे, मीठ टाकलेले आहे व मसाल्याची पुडी. त्यानंतर त्याला छान असे एकजीव होईपर्यंत फिरून घ्यायचे. तयार केलेले वाटण तेलात टाकून घ्यायचे व त्यावर तेल येईपर्यंत त्याला छान असे शिजू द्यावे. तुम्ही पाहू शकता किती छान असे तेल तेलाचा थर वर दिसतो आहे आपल्याला. थोडेसे पाणी टाकून त्याला छान असे उकळी येईपर्यंत शिजू द्यावे. त्यानंतर फोडून घेतलेली उंबरं त्यात टाकावी व त्याला छान असे खालीवर परतवावे. त्यानंतर त्यात पाणी टाकावे व त्यावर प्लेट झाकून त्याला पाच ते दहा मिनिट छान शिजू द्यावे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व ही भाजी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you.